मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुरा लिया है जो दिल की लकीरों को. मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है दिल को किस्मत की लकीरों से.
TV Maharashtra news channel याचबरोबर गृहलक्ष्मी प्युअर व्हेज आणि चंदू काका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं TV Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये कर्तृत्ववान असं कार्य करणाऱ्या महिलांची मुलाखत आम्ही घेत आहोत आणि या मुलाखतींच्या माध्यमातून याचबरोबर TV Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून आज नेमक्या कोणत्या सखींच्या जीवन प्रवासाच्या माध्यमातून आपण भेट घेणार आहोत पाहूया.
मी Dr. Vinayarekha shrikanth mykalwar, स्त्रीरोग तज्ज्ञ, प्रॅक्टिसिंग इन सोलापूर. TV Maharashtra news चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. माझं मूळ गाव हैदराबाद आहे. माझं शिक्षण हैदराबादमध्ये झाले. 10वीपर्यंत BHL स्कूलमध्ये होते आणि 11वी 12वीला हैदराबाद सेंटर मेहदीपट्टणममध्ये शिक्षण झाले. त्याच्यानंतर उस्मानिया युनिव्हर्सिटी काकतीया मेडिकल कॉलेजमधून MBBS pass out झाले. पण आणि माझं आई वडील खूप सहकार्य केले त्याच्यासाठी. आणि आईचं नाव निर्मला आहे, she is a housewife. आणि वडील बी परशुराम, BHL फॅक्टरीमध्ये त्यांनी एक वर्कर म्हणून स्टार्ट केले. त्याच्यापासून त्यांना 7 प्रमोशन मिळाले आणि तिथून त्यांनी सुपरवायझर म्हणून रिटायर झाले. आणि मला 2 बहीण आणि एक भाऊ आहे आणि दोन्ही बहीण PhD केलेले आहे, माझ्यापेक्षा लहान आहे. आणि भाऊ पण इंटरनॅशनल कंपनीमध्ये इंजिनियर म्हणून काम करते. माझं ॲक्च्युली झिरोपासून माझ्या करिअरचं सुरुवात झाली. इथंपर्यंत यायला मी खूप कष्ट केलेलं आहे आणि माझ्या फॅमिली मेंबर्स, माझ्या आई वडील, माझ्या सासू सासऱ्यांनी खूप सहकार्य केले. माझ्या मिस्टरांनी पण तेवढंच सहकार्य केले. माझं एक 12वी झाले झाले लग्न झाले होते. मग त्याच्यानंतर मी EAMCET म्हणून ते आंध्र प्रदेशमध्ये एक एंट्रन्स एक्झाम असते, ते एक्झाम दिल्यानंतर पहिल्यांदा पासआउट झाले, पण मला होमिओपॅथीमध्ये सीट मिळाले होते. मग पण मला माझं खूप इच्छा होते की मी MBBS doctor गायनकॉलॉजिस्टच व्हावं आणि माझं स्वतःचं एक हॉस्पिटल राहावं म्हणून माझं लहानपणीपासून माझं इच्छा होती. मग लग्न झाल्यानंतर मला एवढं रेस्ट्रिक्शन्स होते. आता होमिओपॅथी तर मिळाली, माझं मिस्टर म्हणले नको ते करायला, तुला मिळाले तर कर MBBS, नाही तर सोडून दे सगळं. आणि त्याच्यानंतर परत मी अजून एकदा एंट्रन्स दिले EAMCET exam आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित चांगलं पासआउट झाले. आणि मी 10th आणि 12thमध्ये पण डिस्टिंक्शन होल्डर आहे. मग त्याच्यामुळं मला घरचं सगळ्यांनी पण खूप म्हणजे प्रोत्साहित केले की ठीक आहे, तुला अभ्यास करायचं आहे, पुढचं करायचं आहे, ठीक आहे, तू व्यवस्थित कर, तुला आम्ही सगळं सपोर्ट करतो. मग त्याच्यानंतर MBBSमध्ये पण मला चांगलं मार्क्स मिळाले EAMCETमध्ये.
मग त्याच्यानंतर मला उस्मानिया युनिव्हर्सिटीमध्ये काकतीया मेडिकल कॉलेजमध्ये MBBSला सीट मिळाली. आता सीट तर मिळाली, पण आता सगळं करायचं कसं? एक तर जस्ट मॅरेज झाले होते, एक वर्ष झाले होते आणि MBBSला एंट्री घेतल्यानंतर 5-6 वर्षाचा पूर्ण कोर्स होते. मग त्याच्यानंतर घरचे आईवडील पण म्हणले आम्ही सपोर्ट करतो, सासू सासरे पण म्हणले तू शिक, आम्ही सगळं आहे तुझ्या पाठीशी. मग सगळ्यांचं हे झाल्यानंतर सपोर्ट घेऊन मग मी जे सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये चांगल्या मार्क्सनी पासआउट पण झाले. पण एकच आहे की MBBS करता करताच मला 2 मुलं पण झाले. पण माझं फ्रेंड्स सगळ्यांना तेच वाटते की ते 2 डिग्री घेऊन चालले, एक तर MBBSचे पण आणि 2 मुलं पण, आणि व्यवस्थित माझ्या फ्रेंड्ससोबतच मी पासआउट पण झाले होते. पण सगळं झाल्यानंतर पण मला अजून असं वाटायचं की फक्त MBBSवर थांबून काय उपयोग नाही, मला पुढचं पण खूप काही करायचं आहे आणि माझं स्वतःचं म्हणजे गायनकच व्हायचं आहे आणि माझं स्वतःचं हॉस्पिटल पाहिजे, ते माझ्या मनापासून खूप इच्छा होती. म्हणून मग इथं सोलापुरात येऊन मी बाकीचं पुढचं DGOचं कोर्स केले आणि ते करता करता माझ्या मुलांना पण चांगलं म्हणजे शिक्षणासाठी त्यांचं माझं म्हणजे घर संसार बाकी सगळं बघत माझ्या शिक्षणाकडं पण मी खूप काय म्हणते ते शिक्षणाकडं पण बघितलं आणि मुलांचं पण हे केले. ते तर करता करता माझं पण DGO झाले, माझं मुलं पण मोठं झाले आणि आता खूप आनंदाने असं सांगावं वाटते की आता माझं मुलगी पण MS general surgery करत आहे आणि मुलगा पण MBBS pass out झाले. आणि माझं mister additional commissioner deputy commissioner of Solapur होते आणि त्यांनी नगरपालिका अहमदनगरला कमिशनर म्हणून रिटायर झाले. मग MBBS करताना आईवडिलांनी भाऊ बहिणींनी खूप सपोर्ट केले म्हणून मी आज हे स्टेजला पोचले. आणि ते सोडून DGO करताना माझ्या सासू सासऱ्यांनी पण खूप सपोर्ट केले, त्याच्यामुळं आज आणि माझ्या सासरेचं खूप इच्छा होती की एक स्वतःचं हॉस्पिटल स्टार्ट करावं आणि माझं बॅकग्राऊंड म्हणजे मला सपोर्टिंगला कोण नव्हते, माझं फॅमिली मेंबर्स कोण डॉक्टर नव्हते आणि मला सपोर्ट करायला कोणच नव्हते. पूर्ण सपोर्ट माझ्या फॅमिलीकडूनच मिळाले आणि माझ्या हसबंडनी पण हर एक गोष्टीसाठी मला सपोर्ट केले, त्याच्यामुळं मी आज इथंपर्यंत पोहोचू शकले. आणि आज आपलं हॉस्पिटल व्यंकटेश्वर मेटर्निटी होम ते इन्फर्टिलिटी पेशंटसाठी पण खूप फेमस झाले आणि खूप पेशंट परगावकडून पण येतात. माझं मूलगाव हैदराबाद. माझं आईचं नाव B Nirmala, she is a housewife, पण खूप सपोर्ट केले मला हे स्टेजला पोचायला. माझं वडिलांचं नाव बी परशुराम आणि मला 2 बहिणी आहे. मोठी बहिणीचं नाव बी शशिरेखा, PhD holder आहे आणि छोटी बहिणीचं नाव बी वाणी, त्यांनी पण PhD holder आहे, दोघं पण प्रोफेसर्स आहे. आणि माझं भावाचं नाव बी मुकुंद कृष्णा, ते इंटरनॅशनल कंपनीमध्ये काम करतं आहे. माझं सासू सासऱ्यांनी पण माझं शिक्षणासाठी खूप हे केले, सपोर्ट केले. माझं सासूचं नाव शकुंतला मायकलवार आणि सासरेचं नाव नागनाथ बी मायकलवार आणि माझं मिस्टरांचं नाव श्रीकांत मायकलवार.
ते कमिशनर ऑफ अहमदनगरवरून रिटायर झाले. आणि माझी मुलगीचं नाव नेहा mykalwar. Neha आता MS general surgery करत आहे आणि मुलगाचं नाव आशुतोष mykalwar, ते MBBS complete झाले.
हां, बोला.
माझ्या आयुष्यातले आनंदाचे क्षण म्हणजे नक्कीच आई झालेलं क्षण, पण त्याच्यापेक्षाही जास्त आनंद मला जेव्हा वाटले जेव्हा माझं हॉस्पिटलचं सुरुवात झाली त्या दिवशी अगदी माझं मनापासून मला एवढा आनंद वाटले की बस आनंद वाटले तेवढं. तुम्ही विचारते की माझा आवडता पदार्थ काय, तर स्वीट तर मला अजिबात आवडत नाही आणि माझं आवडतं पदार्थ कचोरी आहे. आणि आवडतं चित्रपट म्हणलं तर लगान मूवी आहे. आणि गाणामध्ये म्हणजे तर तुम्ही मेरे मंदिर, तुम्ही मेरे पूजा, तुम्ही देवता हो. आणि माझं आवडतं ॲक्टर आहे देवानंद आणि ॲक्ट्रेस आहे माधुरी दीक्षित. आणि आवडतं नातं म्हणजे माझं मिस्टरांबरोबरच माझं नातं खूप मला आवडते. आणि बेस्ट पर्यटन स्थळ म्हणजे मुन्नार, अगदी एकदम खूप छान आहे मुन्नार. आणि आवडतं पक्षी पिकॉक आहे. आणि आवडतं नेता म्हणलं तर नक्कीच नरेंद्र मोदीजी आहे. आणि आवडता पक्ष पण BJPच आहे. आणि माझं खूप बेस्ट फ्रेंड कविता आणि आदिलक्ष्मी म्हणून माझ्यासोबत MBBSमध्ये वरंगलचे फ्रेंड्स आहे. तुम्ही मेरे मंदिर, तुम्ही मेरे पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो. जिधर देखती हूँ उधर तुम ही तुम हो, न जाने मगर किन ख़यालों में गुम हो. ఇది మల్లెల వేలయని, ఇది వెన్నెల మాసమని, తొందరపడి ఒక కోయిల ముందే కూసింది, విందులు చేసింది. मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुरा लिया है जो दिल की लकीरों को. मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है दिल को किस्मत की लकीरों से. वाह वाह राम जी, जोड़ी क्या बनाई, भैया और भाभी को बधाई हो बधाई. सब रस्मों से बड़ी है जग में दिल से दिल की सगाई. आपकी कृपा से शुभ घड़ी आई, दीदी और जीजा को बधाई ओ बधाई. सब रस्मों से बड़ी है जग में दिल से दिल की सगाई, भैया और भाभी को बधाई ओ बधाई. मला डॅन्स खूप आवडते लहानपणापासून आणि दुसरी गोष्ट म्हणजे चेसमध्ये पण खूप इंटरेस्ट आहे. आणि मी बेसिकली हैदराबादचे आहे, तेलुगू माझं मदर टंग आहे, तरी पण इथं सोलापूरमध्ये येऊन मी मराठी शिकलेलं आहे. थोडंफार इकडं तिकडं काय झाले तर, चूक झाले तर माफ करा. माझं जेठ उमाकांत mykalwar आहे, त्यांनी फॉरेस्ट ऑफिसर आहे आणि माझी नणंद कल्पना उमेश कट्टीमणी आणि ते फार्मासिस्ट आहे गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये. माझ्या आयुष्यात तरी मी माफी मागण्यासारखं तर आत्तापर्यंत असं काही घडलेलं नाही आणि कोणाचे काही बोलणं खाल्लं नाही. पण माफी मागायचंच असेल तर माझी नणंदला मनापासून माफी करायला सांगते, कारण काहीतरी मिसअंडरस्टँडिंग्समुळं माझा आणि त्यांच्यामध्ये थोडंसं वादविवाद झालेला आहे आणि त्यांना खूप त्याच्याबद्दल मला पण मनापासून खूप वाईट वाटते. पण त्यांनी समजून घेऊन ह्याच्यातून माझं माफी स्वीकार करून हे सगळं गोष्टी विसरून व्यवस्थित मिळून राहू शकते का, हे तुमच्या माध्यमातून झाले तर बरं होईल. हेलो, हाँ, अभी TV Maharashtra news channel वाले आए थे, उनसे मुलाकात हो गई. तो पहले से मेरा जर्नी बचपन से लेके अभी तक जो भी था सब अच्छे से बोलने का हुआ और बहुत खुशी हुई कि आज सब एक बार सब पूरा मेरा जर्नी पूरा आंखों के सामने आए जैसा लग रहा था. और ये सब करने के लिए, इधर तक आने के लिए तुम्हारा जो साथ मिला वो ज़िंदगी भर तो मैं नहीं भूल सकती. फिर भी इनके तरफ से, ये न्यूज़ चैनल के तरफ से जो भी आज बोलने को मेरे को भी मौका मिला, बहुत अच्छा लगा और बहुत खुश हुई मैं आज वो सब बोल के.
बोला ताई.
हेलो, हाँ, मैं ही बात कर रही. अभी TV Maharashtra news channel वाले आके मुलाकात लिए, तो ये सब पूरा मेरे बचपन से लेके अभी तक का जर्नी का पूरा अच्छे से उनको बोली थी. और बचपन से लेके 12th तक तो ठीक है, मगर बाद में शादी होने के बाद जो तुम्हारे वजह से जो सपोर्ट मिला और इधर तक आने के लिए कितना मैं स्ट्रगल करे, उसके साथ साथ तुम भी स्ट्रगल करे बोल के आज ये दिन देखने को मिले. और कभी ऐसा नहीं हुआ कि मैं अच्छे पोस्ट पे हूँ तो तेरे को क्या ज़रूरत है, तो कुछ नहीं करना चाहिए, घर में बैठना चाहिए, ऐसा तुम कभी बोले भी नहीं. और जितने भी मेरे पढ़ाई के लिए बुक्स बोलो, फीस बोलो, सब तुम देते गए. और एक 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 चीज़ उसके बाद तुम्हारा ऑफिस में भी इतना टेंशन रहे तो भी अच्छे से मेरा पढ़ाई के लिए भी तुम अच्छे से सपोर्ट करे बोल के वो होते होते बच्चों का भी एजुकेशन के लिए और बच्चे को भी अपने अपने तरफ से सब अच्छे से अच्छे से हुआ बोल के आज बच्चे भी अच्छे अपने हाथ को आए सर. तो जो तुम करे लाइफ में अभी तक तो बोल तो मैं तो जस्ट 12th pass थी, पर जो तुम करे वो करने की वजह से मैं आज मैं भी उतना ही ज़िद पकड़ के करी, मगर तुम जो सपोर्ट करे मेरे लिए वो अभी वो ज़िंदगी भर तो भूल नहीं सकते और जन्म जन्मों तक भूल नहीं सकते. तो मेरे दिल से तो वो ये जो मेरा सपना था एक डॉक्टर बनने का और एक हॉस्पिटल मेरा खुद का रहने का, वो सपना तुम पूरा सेटिस्फाई करके दिए, तो उसके लिए मेरे दिल से तुम्हारे को thanks and thanks for. ठीक है, रखो क्या फिर फ़ोन?